शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM Kisan तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मराठ्यांना आरक्षणामुळे ओबीसींवर अन्याय नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्पष्टीकरण. शेतकरी कर्जमाफीचा शब्द पाळणार, शिवसेनेच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. महायुतीचे सरकार हे शब्द पाळणारे सरकार आहे. दिलेली सर्व आश्वासने टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येतील. शेतकरी कर्जमाफीचा शब्दही निश्चितपणे पाळला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी दिली. दोघांच्या नावे शेती असल्यास पत्नीलाच मिळेल लाभ, केंद्र सरकारने रोखले पीएम किसानचे मानधन. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला सहा हजार रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती व पत्नीच्या नावावर शेती असली तरी देखील केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी पतीचे मानधन आता रोखले आहे. राज्यातील अशा साठ हजारांहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना विसावा हप्ता देण्यात आलेला नाही. आधार कार्डला मतदान ओळखपत्र म्हणून मान्यता. आधार कार्डला आता मतदान नोंदणीसाठी बारावे अधिकृत ओळखपत्र म्हणून मान्यता. आधार कार्ड नागरिकत्वाचा पुरावा नसून केवळ ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरले जाईल. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. मंत्रिमंडळ बैठकीनंतर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा करण्याकरता कार्यक्रम करून एका क्लिकवर पैसे जमा झाले आहेत. यामध्ये एक्क्याण्णव लाख पासष्ट लाख एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार आठशे ब्याण्णव कोटी एकसष्ट लाख रुपये जमा केले आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यंदा मुलांनाही सायकलीसाठी सहा हजार रुपये, पीठ गिरणी, कुट्टी, स्प्रे पंप तसंच स्प्रिंकलरचा लाभ देणार. छगन भुजबळ हायकोर्टात जाणार, मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत गोंधळ असल्याचा दावा. अनिल देशमुख यांचे छगन भुजबळ यांना समर्थन. मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक, नोंद नसलेल्या मराठ्यांना सुद्धा प्रमाणपत्र द्यावे लागेल, अन्यथा दसरा मेळाव्यात भूमिका जाहीर करणार. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत देणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. बाधित क्षेत्राचे पंचनामे अंतिम टप्प्यात. सीसीआयचे केंद्र दिवाळीपूर्वी सुरू होणार, शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर नोंदणी करावी लागणार. इंदापूर बाजार समितीत डाळिंबाला विक्रमी पाचशे एक रुपये किलोचा भाव, सभापती तुषार जाधव, उपसभापती डुके यांची माहिती. कृत्रिम वाळू प्रतिब्रास दोनशे रुपये, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. दर्जाबाबत तडजोड होणार नाही. नैसर्गिक वाळू प्रतिब्रास सहाशे रुपये तर एस एम अर्थात कृत्रिम वाळू प्रतिब्रास दोनशे रुपये दरात मिळेल. गोंदिया जिल्ह्यातील बाजार समितीत शेतकऱ्यांची उपेक्षा, ना कॅन्टीन ना पोलीस सुरक्षा, दोन वर्षांपासून सत्ताधाऱ्यांचे दुर्लक्ष.
लाडक्या बहिणींमुळे वृद्धांच्या हाल अपेष्टा, विविध कारणांनी अडकले श्रावणबाळ योजनेसह निराधारांचे पैसे. स्वयंसेवक संस्थांनी वृद्धांसाठी पुढाकार घेण्याची गरज. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत चार निर्णय. उपसा जलसिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ. अतिउच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब अशा सर्व प्रकारच्या उपसा योजना अंतर्गत वीज दर सवलत देण्यात येणार आहे. आणि या निर्णयामुळे राज्यातील एक हजार सातशे एकोणऐंशी जलसिंचन योजना आणि त्यांचे शेतकरी सभासद थेट लाभार्थी ठरणार आहेत. नाफेड एन सी सी एफचा कांदा बाजारात आणल्यास ट्रक पेटू, रयत क्रांती संघटनेचा इशारा, तहसीलदारांना निवेदन. गणेश मूर्तींच्या उंचीवर दहा फुटांपर्यंत मर्यादा हवी, कठोर नियमावली जाहीर करण्याची राज्य सरकारकडे मागणी. सततच्या पावसामुळे घेवड्याच्या उत्पन्नात घट, किलोला पासष्ट रुपयांचा दर, मळणीची लगबग, व्यापाऱ्यांकडून कमी दर, आर्थिक फटका. पॉन्झी स्कीमचे ग्रामीण भागातही जाळे, कोट्यावधींची गुंतवणूक, कमी दिवसात अधिक व्याजाचे आमिष, फसवणुकीची भीती. पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनासाठी बासष्ट टक्क्यांहून अधिक जमिनीची संमती, सोळाशे शेतकऱ्यांकडून जिल्हा प्रशासनाला पत्र, संमतीसाठी अठरा सप्टेंबरपर्यंतची मुदत, मुंजवडीतील नव्वद टक्के शेतकऱ्यांची संमतीपत्रे. केळी महामंडळाची स्थापना करा, आमदार एकनाथ खडसे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले. महाराष्ट्रात एक कोटी त्रेसष्ट लाख निरक्षर महिला साक्षरतेत पिछाडीवर, जनगणनेअभावी अचूक आकडेवारीचा डाटाच नाही. राज्यात चार दिवस पावसाची उघडीप राहणार, शुक्रवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. राज्यातील अनेक भागात मागील दोन दिवसांपासून ढगाळ हवामानासह अधूनमधून हलक्या सरी पडत आहेत, तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. पुणे बाजार समितीत दोनशे कोटींचा भ्रष्टाचार, अजित पवार यांचा वरदहस्त, रोहित पवार यांचा गंभीर आरोप. अतिवृष्टीबाधित पीक विम्यापासून वंचित, सर्वाधिक नुकसान. जमीन पुराच्या पाण्यात व भूस्खलनात खरडवून गेल्यास पीक कापणी प्रयोग कसा करायचा? नांदेडमध्ये सर्वाधिक सहा लाख वीस हजार पाचशे सहासष्ट हेक्टरवर नुकसान. कर्जदार बळीराजा कोर्टात हजर हो, बँकांकडून कोंडी, शेतकऱ्यांना बजावला नोटिसा. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सतरा सप्टेंबरपूर्वी करा, अन्यथा मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला इशारा, ओबीसी समाजाचाही लढाईचा निर्धार. ड्रॅगन फ्रूटची प्रतिवर्ष चार हजार हेक्टर वाढ, देशातील स्थिती. सर्वाधिक क्षेत्र आंध्र प्रदेशात, तब्बल सतरा राज्यांमध्ये लागवड. सरासरी पाऊसमान होऊन देखील उकाडा कायम, पावसाळ्यात आतापर्यंत किमान तापमान सरासरीच्या वर, खरीप पिकांवर कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव.
कांदा उत्पादकांचे फोन आंदोलन, सात दिवस संबंधित मंत्र्यांना फोन करून व्यथा मांडणार, भारत दिघोळे यांचं आवाहन. वृद्धापकाळात शेतकऱ्यांना मिळणार मासिक तीन हजार रुपये पेन्शन, केंद्र सरकारची आर्थिक आधार देणारी योजना. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू केली आहे. या योजनेत लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळेल, ज्यामुळे त्यांच्या वृद्धापकाळातील खर्चाला मदत होईल. कांदा खरेदीतील सप्लाय व्हॅलिड एजन्सी संशयाच्या भोवऱ्यात, कांदा साठा नोंदणी आणि पडताळणी गोंधळाचा विषय चर्चेत. दीड महिन्यात वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा अहवाल सादर करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासनाला निर्देश. अलमट्टीच्या उंचीवाढीची कर्नाटकी खुमखुमी कायम, कोल्हापूर सांगलीतील महापुराशी देणे ना घेणे ठाम भूमिकेची गरज. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.